BLO बंधू आणि भगिनींनो, सध्या आपण बरेच फॉर्म व्हेरीफाय करत आहात. त्यामध्ये वेगवेगळे फॉर्म व्हेरीफाय करत असताना एक नवनवीन एरर येत आहेत. आता आपण फॉर्म नंबर 7 व्हेरीफाय करत असताना तर त्या ठिकाणी कोणता एरर येतो आणि तो एरर कशा प्रकारे सोडवायचा ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. प्रथमतः मी चेकलिस्ट ओपन करतो. आता या ठिकाणी एक फॉर्म आहे, तो मी ओपन करतो. बघा, हा तो फॉर्म आहे. हा 7 नंबरचा फॉर्म आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, हा 7 नंबरचा फॉर्म आहे. आता हा फॉर्म कशाप्रकारे व्हेरीफाय करायचा ते आपण पाहूया. प्रथमतः आता या ठिकाणी त्यांनी रिझन दिलेलं आहे परमनंटली शिफ्टेड. ठीक आहे, मग हेच कारण आपल्याला खाली नोंदवावं लागतं. स्क्रोल करतोय बघा मी आणि खाली या ठिकाणी बरोबर परमनंटली शिफ्टेड याच बटनावर मी पुन्हा क्लिक करणार आहे. क्लिक केले, स्क्रोल करतो खाली, above details are correct and verify, yes म्हणतो बघा आणि खाली रिमार्क्स देतो बघा, व्हेरीफाय बाय BLO. Okay, आणि खालील सबमिट या बटनावर क्लिक करतो. बघा, सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर post office V1 can not be null or empty अशा हा एक एरर येतो बघा. आता हा एरर आपल्याला घालवायचा आहे, सोडवायचा आहे. चला तर सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी ओके या बटनावर क्लिक करतो. आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा या फॉर्मच्या वरतीच स्क्रोल करावं लागेल आपल्याला आणि ज्या ठिकाणी पत्त्याचा रकाना असतो, जो सेक्शन असतो पत्त्याचा, त्या ठिकाणी आपण क्लिक करूया. ठीक आहे, आता ही ती व्यक्ती आहे, त्याविषयी माहिती आहे बघा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, या ठिकाणी जे पत्ते वगैरे जी माहिती असते बघा, ही अपूर्ण आहे. जसं की town, post office, pin code, तहसील और तालुका हे सर्व empty ठेवलेलं आहे. याचा अर्थ हा फॉर्म वोटर हेल्पलाईन ॲपवरनं भरण्यात आलेला आहे आणि तो BLOकडे व्हेरीफायला आलेला आहे आणि BLOकडे तो फॉर्म व्हेरीफाय होत नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं मित्र, या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आणि या ठिकाणी सेम ऐवजी हे बघा, हे सेम ऐवजी आपल्याला not same या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी क्लिक केल्यावर वरच्या बाजूला जर आपण गेलो तर उजव्या हाताला हे अशा प्रकारे एक एडिटचं ऑप्शन येतं, याला आपण क्लिक करूयात. एडिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हा फॉर्म पुन्हा ओपन होतो आणि हा एडिटिंग मोड आहे. आता या ठिकाणी आपल्याला जी जी माहिती empty आहे किंवा सदर व्यक्तीकडनं भरण्यात आलेली नाही ते आपण आता BLO cut करू शकतो. आता या ठिकाणी बघा, त्यांनी हाऊस, बिल्डिंग, अपार्टमेंट नंबर दिलेला आहे 40, स्ट्रीट, एरिया, लोकॅलिटी, मोहल्ला. आता आपण या ठिकाणी टाकूयात, मी चिकसे टाकत आहे बघा, विलेज नेम चिकसे. आता आपल्या भागामध्ये जे काही विलेज नेम और आपलं स्ट्रीट, एरिया, लोकॅलिटी असेल आपण ती टाकू शकतात. पुन्हा पोस्ट ऑफिस मी टाकत आहे बघा, चिकसे पिनकोड टाकत आहे बघा मी, तहसील और तालुका मंडल तर ते टाकत आहे बघा मी. ते त्या ठिकाणी बाय डिफॉल्ट रिजनलमध्ये येतं. ओके, ठीक आहे. आता आपण बघा अशा प्रकारे सर्व माहिती आपण भरलेली आहे. तुम्ही पाहू शकता सविस्तर जे जे रकाने रिकामे होते ते आपण या ठिकाणी भरलेले आहेत बघा. ठीक आहे, ओके. आणि खाली अपडेट नावाच्या या बटनावर आपण क्लिक करूया. ओके, तर अशा प्रकारे ही सर्व माहिती मी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आता आपण हा फॉर्म व्हेरीफाय करणार आहोत. एक लक्षात घ्या, या ठिकाणी हा जर फॉर्म पाहिला तर हे ते ॲप्लिकंट आहेत आणि त्यांनी परमनंटली शिफ्टेड म्हणून हा फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच सदरील व्यक्तीने स्वतःहून फॉर्म भरलेला आहे की मी या भागातून आता कायमचे स्थलांतर झालेले आहे आणि माझं नाव कमी करावं म्हणून या व्यक्तीने बाहेरून हा फॉर्म भरलेला आहे असं आपल्याला प्रथमदर्शनी दिसते. ठीक आहे, आता आपण हा फॉर्म व्हेरीफाय करूया. बघा या ठिकाणी आपण जे not same केलेलं होतं या पत्त्याच्या रकान्यामध्ये हे तसंच ठेवायचं, हे सेम पुन्हा करायचं. जर तुम्ही सेम करायला गेलात तर पूर्वीसारखी सर्व माहिती होऊन जाईल, लक्षात ठेवा. सेम अजिबात करायचं नाही, not same तसंच ठेवायचं, परंतु जे इतर रकाने आहेत ते सेम सेम करायचे. बघा आता हा रकाना सेम केला, हा पण रकाना सेम केला, हा रकाना आपण एडिट केला आहे म्हणून तो not same तसाच ठेवूयात, त्याला आपण हात लावणार नाही. खाली बघा आपण कारण निवडूया, जे आपण निवडलं होतं त्या व्यक्तीने की परमनंटली शिफ्टेड तेच ठेवूयात. पुन्हा खाली above details are correct and verify हे आपण यस ठेवूयात आणि खाली जो रिमार्कचा रकाना आहे व्हेरीफाय बाय BLO तसाच ठेवूया आणि खाली शेवटी सबमिट नावाच्या बटनावर मित्र हो आपण क्लिक करूयात. चला क्लिक करूया, थोडा वेळ घेईल ते ॲप. ओके, बघा अशा प्रकारे हा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. आपण पाहू शकता हा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. आता असा हा एरर तुम्हाला जर आलेला असेल तर तो अशा प्रकारे तुम्हाला तो सोडवायचा आहे.